बघा काय सुंदर रंग आलाय आपल्या भाजीला, मस्त. आता आपण सर्विंग बाउलमध्ये भाजी काढून घेऊया. आपली गवार बटाटा कोल्हापूर सातारा स्टाईल चमचमीत आणि झणझणीत भाजी करून तयार झाली आहे. काय रंग दिसतोय बघा, आणि घरात तर एवढा घमघमाट सुटलाय ना भाजीचा. तुम्ही पण या पद्धतीने गवार बटाटा भाजी करून बघा. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण कोल्हापूर सातारा पद्धतीने चमचमीत झणझणीत अशी गवार बटाटा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. यापूर्वी आपण पारंपरिक गवारीची भाजी कशी करायची हे सुद्धा पाहिलेलं आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण इथे गवार बटाट्याची भाजी करतोय. इथे मी पाव किलो गवार आणून ती निवडून त्याच्या शिरा काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भाजीमध्ये घालण्यासाठी इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. कांद्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तीन टेबलस्पून एवढं जाडं भरडं भाजून केलेलं दाण्याचं कूट आहे. एक टेबलस्पून एवढं तिळाचं कूट आहे, ते सुद्धा भाजून केलेलं आहे, त्यामुळे आपल्या भाजीला खमंगपणा खूप छान येणार आहे. एक टीस्पून एवढं आलं लसूण पेस्ट आहे घरी केलेली. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. गरम मसाला घेतला आहे एक टीस्पून. आपला रोजचा गोडा मसाला तो एक टीस्पून घेतलेला आहे. लाल तिखट ते पण एक टीस्पून घेतलं आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. दोन टीस्पून एवढा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आपल्याला चमचमीत झणझणीत भाजी करायची आहे, त्यानुसार आपण हे मसाले घेतलेत. अर्थात तुमच्या घरातल्या आवडीनुसार तिखटाचं आणि मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथे एक मोठा बटाटा घेतला आहे, त्याचं साल काढून त्याच्या आता आपण फोडी करून घेणार आहोत. कुकरमध्ये हा भाजी करायचा छोटा कुकर आहे. कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलंय. या भाजीला थोडंसं तेल जास्त वापरलंय. तेल तापलंय, मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे. गॅस मी बारीक केलेला आहे. जिरं घालतेय. जिऱ्यानंतर हिंग घालूया. नेहमीसारखीच मोहरी, जिरं, हिंग, हळदीची फोडणी करायची आपल्याला. हळद घालते आहे. आणि आता त्यावरती आपण कांदा घालूया.
कांदा थोडासा परतून घेऊया. थोडासा तांबूस झाला की मग बाकीचे सगळे मसाले घालून गवार आणि बटाटा पण घालायचा आहे. कांदा छान थोडासा तांबूस झालाय बघा. आता आपण सगळे मसाले एक एक करून त्यामध्ये घालूया. आलं लसूण पेस्ट, ही सुद्धा पेस्ट घरी केलेली आहे बरं का. गरम मसाला, गोडा मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला थोडंसं परतून घेऊया. तेलामध्ये परतले मसाले की त्या भाजीला जास्त खमंगपणा येतो आणि मसाल्याची चव छान येऊन रंगही छान येतो भाजीला. थोडंसं पाणी त्यात घालते म्हणजे मसाले जळणार नाहीत. तिळाचं कूट घालूया, धाण्याचं कूट, काय वास भाजीचा मस्त. कोथिंबीर पण घालते आहे. आणि आता हा बटाटा आणि गवार, थोडी साखर घालतीये, एक ते अर्धा टीस्पून घातली तरी बास आहे, पण थोडीशी गोडसर चव छान वाटते. थोडं पाणी घालते, दोन तीन टेबलस्पून एवढंच पाणी घालायचं आणि कुकरला दोन शिट्ट्या करायच्या आहेत. दोनपेक्षा जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, नाहीतर भाजी जास्त मऊ शिजेल. कुकरला झाकण लावलंय आणि दोन शिट्ट्या आपण करणार आहोत. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. आपलं भाजीला मीठ घालायचं राहिलंय ते घालूया. प्रेशर उतरल्यावर आपण झाकण काढून घेतोय. बघा काय सुंदर रंग आलाय आपल्या भाजीला, मस्त. आता आपण सर्विंग बाउलमध्ये भाजी काढून घेऊया.
आपली गवार बटाटा कोल्हापूर सातारा स्टाईल चमचमीत आणि झणझणीत भाजी करून तयार झाली आहे. काय रंग दिसतोय बघा, आणि घरात तर एवढा घमघमाट सुटलाय ना भाजीचा. तुम्ही पण या पद्धतीने गवार बटाटा भाजी करून बघा. आपल्याला थोडं तिखट भाजी खायची सवय कमी असते, पण काही वेळेस अशी झणझणीत भाजी गरम गरम भाकरीबरोबर, फुलक्याबरोबर, अगदी वरण भाताबरोबर सुद्धा खायला फार मजा येते. तुम्ही अशी भाजी करून मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा गवार बटाटा भाजीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका बरं का. म्हणजे काय होईल, मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.